नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आत्ता जायचे दवाखान्यात. मित्रांनो, विषय काय सांगू का, माझ्या भावाच्या इथं बोटाला लागलंय रात्री. तो गॅरेजवरती होता आणि काहीतरी गॅरेजवरती फॅन चालू होता मित्रांनो, या असला फॅन चालू होता आणि गॅरेजवर फॅन चालू असताना त्यांनी पाहिलंच नाही फॅनकडं. मग तसाच कपडे सुट्टी झालती आणि कपडे बदलाय गेला, असा वर हात केला की थाड दिसणं फॅनला फॅन्स लागलं मित्रांनो. हे पाती आहे का मित्रांनो, ही पाती ही लागली, हे खाप कोणा लागला खाप दिसणं, हे तर असं फाटलंय, कापलंय त्याला. रात्री पप्पानी काल कसं की त्याला चुना बसवला होता तरी आणि रक्त थांबलंय आणि दुखतंय म्हणतो आज त्याला तिथनं गॅरेज कामावून दवाखान्यात न्यायचंय. कोण कोण चाललंय? मी आणि मम्मी चालू आहेत. मम्मी त्याचा डबा भरते, लगेच जायचंय आता मित्रांनो. हो का, तर गाडी आपली गाडी तिथं घराबाहेर काढली. पेट्रोल नव्हतं, म्हणलं पेट्रोल तर टाकावं म्हटलं ना तर गाडी मधातच बंद पडेल. चला आता आईचं उरकत आहे, चला म्हणून मी गन नव्हता लावला, गन सकाळीच लावला तर पण घामामुळं गन गेलता, हेच दिसतंय ते. चला आता मी शर्ट बदलणार आहे, शर्ट दुसरं घालायचं, आता जायचंय. चला बाय. चला तर मित्रांनो, आता मी कपडे घातले बघा. शर्ट चेंजिंग करायचा होता, तो होता हाफ बाह्याचा, हा घातला फुल बाह्याचा. आता आम्हाला जायचंय दवाखान्यात, तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही एंडपर्यंत बघा. तिथं काय होतंय काय नाही सगळं तुम्हाला मी ब्लॉगमध्ये दाखवणार आहे, तर व्हिडिओ एंडपर्यंत बघा. चला ऐकाल की चला मग मी उरकत आहे, आता आम्हाला जायचं आहे दवाखान्यात, तर दवाखान्यातलं बी तुम्हाला टूर दाखवणार आहे. बाय.
मीठ एक चमचा टाकावं लागतंय आणि
दाखव.
नाही
अर्धा चमचा एक चमचा.
आणि अर्धा चमचा साखर. काय झालं?
फॅनला लागलाय.
तू काय करीत होता तिथे?
फॅन लागलाय रात्री.
नाही, ते कापड काढायला गेला आणि धाड दिसून हातच लागला त्याला.
मग आता चालू फॅमिली काढायला गेलं सांगा ना.
चालू फॅनच लागलाय त्याला रात्री.
तू काय करायला?
सविता शेळवणी.
ब्लॉगिंग यूट्यूब.
हा, रील्स मध्ये करतात ते बघितले तुम्ही?
वाल्याचं तुम्ही किती इंस्टाग्राम असतो सगळंच आहेत ते.
फॅन लागला थांबला काटून चाललं.
सांग ना.
सविता दत्ता शिळण.
टीटीचं इंजेक्शन कधी घेतलं?
लय दिवस झाला, आता वर्ष झाला असं, वर्ष दीड वर्ष झालं.
त्यांनी फॅनच बंद लक्ष दिलं नाही.
वय किती?
होय, आता 30 करा, 35 करा.
हा.
तुझं बघत इंस्टाग्राम असतो काही नाही काय तरी करतो.
हा.
इथं लागलाय फॅन, घरी बी लागलाय, ते गेरीवर असतो कामाला बालूच्या इथं नाही का.
ठीक आहे.
बालाजी लेंडाळ.
मग इंजेक्शन. थांब थांब थांब.
नाही, आता काय पण बोललेलं त्यात
हा, तुम्ही युट्यूबला दिसतात आता ऑल इंडियात. तुमच्या फॅमिलीने कोण.
ऑल इंडिया कोण बघायला लागले त्याला.
चालू असेल.
हा?
ते आता मध्ये जरा राहते दुखते ना, आता 2 दिवस झाले दुखायला लागलाय.
अक्षय का?
हा.
मणका दुखायला लागले, होय दुखलं का समोर पोटात दुखत आहे तिथं तिकडं.
एक्सरे ते काढून एक्सरे काढला
वय किती?
घरसाल परंडाच काढला होता,
19.
काय म्हणून
काहीच नाही म्हणून सांगितलं, त्रास होतो यावं.
हे या मोबाईल तयार करत होतो.
हा, नाक जाम होतोय वारंवार संध्याकाळी झोपताना.
श्वास दमखुंडी होती तिला, असं ताण जाते, श्वास चढत नाही.
श्वास अडकतोय जरा. पकड.
लय थंड घेतलं म्हणून यायची पण आहेत, मम्मीची पण सगळं काय करायचं? याचं दिसलं ना, पप्पाचे पण आहे ते.
ते गॅरेजवरच असतं, त्याला सवलत भेटत नाही.
हा, त्याचे पप्पाचे, मम्मीचे, त्याचे सगळेच
कधीपासून होते
तरी 5-6 महिने झालं व्हायला लागले तसं, 6 महिने झालं.
असतात.
तिथं जाम झाल्यासारखं वाटतं.
हा, श्वास हे मोकळं होत नाही. हे कोंडलं कंटिन्युअसली हाच कोंडलेला आहे. त्रास होतो. संध्याकाळी खूप लय तकलीफ होते.
झोपलं
हा.
नाकाचं हाड वाढतं. सर्दी झाल्यावर जास्त श्वास घ्यायलाच येत नाही.
हा, ते आता.
हा हा, तसंच होते.
नाकाचं हाड वाढलं ते एक रिकाम वाटतं, नीट जाम
नाही तर जाम
हा,
झाल्यासारखं.
हा, तसं.
तसंच वाटतं. मग संध्याकाळी झोपताना लय तकलीफ होते. तर मी 12-1 वाजेपर्यंत जागा.
सर धरलं ना, जाम होत.
ऑपरेशन लय त्रास होता. ते एक साईडचं म्हणजे नाकातली नाकपुडी असते ती बारीक पडते आणि हे हाड इकडलं वाढलं.
हा,
सर्दी झाली की जाम
ब्लॉक
त्याने श्वासच घेत.
ऑपरेशन करून सरळ करावं लागतं.
आता कुठं उस्मानाबाद जायचं.
दिवसातून कधी पण एक, फक्त सकाळी एक आणि सकाळी.
इंजेक्शन.
नो फायनली घरी पोचलो बघा. घरी दुपारीच पोचलो होतो. घरी पोचलो, जेवण केलं आणि एक झोप घेतली. म्हटलं एंडिंगचा ब्लॉग जरा 6, 5-6 वाजताच करावं म्हटलं. तर मित्रांनो कपडे चेंज केले, ते एक शर्ट लय लय फिट होत होतं, ते शर्ट बदललं. चला म्हटलं आज एंडिंगचा व्हिडिओ तरी बनवतो. चला असेच भेटतो नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तर हसत राहा, खुशीत राहा. नमस्कार, टाटा, बाय, जय हिंद, जय भारत.